दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. माँ दुर्गा देवींचे शक्तीचे पाचवे स्वरूप स्कंदमाता देवींची आज आपण उपासना करणार आहोत. स्कंद म्हणजे कुमार कार्तिकेय यांची ती आई म्हणून त्यांना स्कंदमाता असे म्हटलेले आहे. बघा, एका हातामध्ये तिने बालरूपामधील कार्तिकेयांना घेतलेले आहे, दुसऱ्या हात तिचा आशीर्वादा स्वरूप आहे आणि बाकी अजून दोन हात त्याच्यामध्ये कमळ आहे. तिने शुभ्र वस्त्र परिधान केलेले आहे. ही देवी कमलासनात पद्मासन घालून बसलेली आहे. त्याचबरोबर ह्या देवीचे वाहन सिंह असल्यामुळे ती सिंहावर आरूढ सुद्धा झालेली आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस, ललिता पंचमीचा दिवस अतिशय महत्त्वाचा. लौकिक, सांसारिक, माईक बंधनातून मुक्त होऊन भक्ताचे मन विशुद्ध होते. पद्मासनात जेव्हा आपण ह्या देवीची ध्यान धारणा करतो आणि स्कंदमातेचे स्मरण करतो, त्याद्वारे साधकाला ध्यान एकाग्रवृत्ती वाढवत पारमार्थिक मार्गावर वाटचाल करण्याची प्रेरणा मिळते. बघा, विशुद्ध चक्र आकाश तत्वाशी संबंधित, त्याचबरोबर आपल्या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित. कंठाच्या मध्यस्थानी महासरस्वती देवींना बघण्याचा प्रयत्न करा. आकाश तत्वरूपी देवी सरस्वतींचे भरपूर आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. प्रत्येक क्षणाला महासरस्वतींचे आणि स्कंदमाता देवीचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग श्वास सोडत हमचं उच्चारण करा. हम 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 या देवी सर्वभूतेषु माता स्कंदमाता रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. प्रत्येक क्षणाला या देवीचे खूप आभार मानायचे. एक अशी देवी जी वात्सल्य, प्रेम याचे स्वरूप आहे. बघा, तिच्या मांडीवर पाच मुख असलेले कार्तिक स्वामी आहेत. ह्या देवीला चार भुजा असलेली देवी असेही म्हणतात. प्रत्येक क्षणाला या देवीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. विशुद्ध चक्राशी संबंधित असलेले आपले दोन्ही खांदे, असे मानण्यात येते की आपल्याकडनं जे काही कर्म घडत आहे त्याचा सगळा हिशोब ह्या स्थानी असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहे. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. प्रत्येक क्षणाला प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे. चित्रगुप्तांचे खूप आभार. हमद्वारे हम हम सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. प्रत्येक अवयवाला आपण रेकी देत आहोत. प्रत्येकाचे खूप आभार माना. हमद्वारे हम हम.
सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढा, हम काढा, रेखीचे चिन्ह काढा. आपल्या दोन्ही सक्षम हातांद्वारे सगळी चांगलीच कर्म होत आहेत. प्रत्येक चांगल्या कर्मांचे खूप आभार हमद्वारे. हम हम. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. दुर्गा देवींचे चौथे शक्तीचे स्वरूप कुष्मांडा देवी या अनाहत चक्रावर विराजमान झालेल्या आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आरोग्याची देवता वायुतत्वाशी संबंधित, त्याचबरोबर शिवशक्तीशी संबंधित, शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम अनाहत चक्राचे यमद्वारे. यम यम यम. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाची आपण खूप काळजी घेत आहोत. नवदुर्गा देवींच्या विविध शक्तीच्या स्वरूपांची आपण उपासना करत आहोत. त्याद्वारे आपल्या प्रत्येक चक्राला भरपूर ऊर्जा मिळत आहे. प्रत्येक क्षणाला स्कंदमाता देवींचे खूप आभार.
या देवी सर्वभूतेषु माता स्कंदमाता रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. इथला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. बघा, उपासनेची देवता स्कंदमाता देवी यांची पूजा केल्याने सगळ्या सिद्धी आपल्याला प्राप्त होतात. ह्या दिवशी ह्या देवीला केळी अर्पण केली जाते. केळी अर्पण केल्याने आपले शरीर निरोगी राहते. त्याचबरोबर केसर घातलेली खीरही या दिवशी देवीला प्रिय आहे. मणिपूर चक्र अग्नितत्वाशी संबंधित. अग्नितत्व, सूर्यतत्व ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, त्या अग्नितत्वाचे, सूर्यतत्वाचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम रम रम. अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. दुर्गा देवींचे शक्तीचे तिसरे स्वरूप चंद्रघंटा देवी इथे विराजमान झालेले आहेत. त्याद्वारे आपला रक्तधातू व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. सावकाश स्वाधिष्ठान चक्रावर दोन्ही हात ठेवा. दुर्गा देवींचे दुसरे स्वरूप ब्रह्मचारिणी देवी, ज्यांच्या एका हातामध्ये जपमाळ आहे, दुसऱ्या हातामध्ये कमंडलू आहे. मा सतीचे सात्विक सोजळ स्वरूप म्हणजे ब्रह्मचारिणी देवी, जिने हजारो वर्ष तपश्चर्या करून महादेव शंकरांना प्राप्त करून घेतले. तपाचे आचरण करणारी ही देवीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. वमद्वारे वम वम.
वम. जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम दोन्ही किडन्यांद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे ह्या देवीचे प्रत्येक क्षणाला. जलतत्व, चंद्रतत्व, चंद्रग्रहाचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. या सक्षम देहामध्ये आपण खूप सुरक्षित आणि समाधानी आहोत. दुर्गा देवींचे पहिले स्वरूप शैलपुत्री देवी, हिमालय कन्या, ज्याप्रमाणे आपले निर्णय ठाम होत आहेत, जणू काही शैलपुत्री देवींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. पार्वतीचे सुंदर स्वरूप शैलपुत्री देवी, ज्या नंदी देवावर स्वार होऊन आलेल्या आहेत. नंदीदेव शंकर देवांचे प्रतीक. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ज्यांच्या एका हातामध्ये त्रिशूल आहे, दुसऱ्या हातामध्ये कमळ आहे, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. लमद्वारे लम लम लम. रक्तधातूमधला प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. शैलपुत्री देवीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. त्याद्वारे आपले निर्णय ठाम झालेले आहेत. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. या वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
दुर्गा देवींच्या विविध स्वरूपाची आपण उपासना करत आहोत. त्याद्वारे साक्षात दुर्गा देवींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक चक्राची आपली जागृती होत आहे. कमरेखालचा प्रत्येक अवयव मूलाधार चक्राच्या आधिपत्याखाली, त्या प्रत्येक चक्रापर्यंत ही शक्ती जाऊन पोहोचत आहे. या शक्तीचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम लम लम. या देवी सर्वभूतेषु माता स्कंदमाता रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. स्कंदमाता देवींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतात. सावकाश दोन्ही हात तुमचे आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. शिवशक्तीच्या विविध स्वरूपांची आपण उपासना करत आहोत. शिव म्हणजे शंकरदेव आणि त्यांची शक्ती असलेली पार्वती माता, त्यांची विविध रूपे, त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला ह्या नवरात्रात मिळत आहे. इथला प्रत्येक अवयव आपला अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. ओम ओम ओम.
सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे, आध्यात्मिक गुरूंचे, दत्तगुरु माऊलींचे, स्वामी समर्थांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. या देवी सर्वभूतेषु माता स्कंदमाता रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. खूप आभार मानायचे या देवीचे प्रत्येक क्षणाला. साक्षात महासरस्वतींचे स्वरूप असलेली स्कंदमाता देवी, अनन्यसाधारण महत्त्व असलेली ललिता पंचमीला जिची आपण पूजा करतो, त्या बुद्धीच्या देवतेचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. इथला प्रत्येक अवयव आपला अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश डोक्याच्या बाजूने दोन्ही हात ठेवा. कपाळाच्या मागचा भाग, दोन्ही कानांच्या मधला भाग, मेंदूतले सूक्ष्म अवयव यांच्यापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म ग्रंथींचे, सूक्ष्म अवयवांचे ओमद्वारे.
स्कंद माता देवी जी मातेच्या स्वरूपात आहे, वात्सल्याचे रूप आहे, अशा प्रत्येक मातेला मनापासून नमस्कार. बघा, माता म्हणजे आई, जिचे भरभरून प्रेम आपल्या मुलावर असते, मुलीवर असते. या सुंदर प्रेमळ स्वरूपाला प्रत्येक क्षणाला तिचे मनापासून आभार. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. या परमतत्वाचे खूप आभार. ब्रह्मांडात असणाऱ्या विविध शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या वैश्विक शक्तीद्वारे. कल्पना करायची आहे, सहस्त्र पाकळ्यांचे फूल इथे उमललेले आहे, ज्याचा रंग जांभळा आहे. प्रत्येक पाकळी खूप महत्त्वाची. प्रत्येक पाकळीमधून आपल्याला भरभरून ऊर्जा मिळत आहे. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडातल्या सगळ्या चांगल्या शक्तींचे ओमद्वारे. इथे कार्यरत असलेली सूक्ष्म ग्रंथी, सूक्ष्म अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. या देवी सर्वभूतेषु माता स्कंद माता रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. स्कंद माता देवींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत.
शरीरातला प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा. प्रत्येकाचे खूप आभार. आपला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे सक्षम दोन्ही मेंदूंचे खूप आभार मानायचे. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, बीजाक्षर हम काढा, Cho ku rei काढा. या पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. आपले दोन्ही मेंदू व्यवस्थित काम करत आहे. दोन्ही सक्षम मेंदूंचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघायचंय. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. स्कंदमाता देवींचे खूप आभार मानायचे. या देवी सर्वभूतेषु माता स्कंदमाता रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. प्रत्येक क्षणाला या देवीचे खूप आभार. वैश्विक शक्तीचे खूप आभार. या मंगलकारी स्वयंभू शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत. माँ दुर्गा देवींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत.
विविध शक्तींची आपण उपासना करत आहोत. या प्रत्येक शक्तीच्या रूपांचे खूप आभार. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. Thank you so much to everyone and have a great and blessed day to all.